संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाई करा अशी मागणी. पुणे कॅन्टोन्मेंट मोलेदिना रोड व त्या ठिकाणी असलेले फुटपाथ, त्याच्यावर अनेक वर्ष गरीब लोक त्यांचे पोट भरतात. अशा ठिकाणी पोलीस अतिक्रमण विभागाचे अधिकारी व कामगार अतिक्रमण करण्यास आले नव्हते, तरी रात्री सव्वा दहा वाजता संबंधित अधिकारी लष्कर पोलीस स्टेशनचे गिरीश दिगावकर यांनी स्टॉल फेकून दिले. हे आपल्या कायद्याविरोधात काम चालू आहे, त्याचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षातर्फे जाहीर निषेध.